दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मानपाडा police स्टेशन ठाणे शहर येथील खुनाच्या गुन्ह्यातील 6 संशयितांना इंदिरानगर पोलिसांनी शिताफीने ताब्यात घेतले आहे. 10 नोव्हेंबर रोजी पेट्रोलिंग दरम्यान police हवालदार कुलदीप पवार यांना गोपनीय माहिती मिळाली की ठाण्यातील खुनातील आरोपी नाशिकमध्ये आले आहेत. ही माहिती वरिष्ठांना दिल्यानंतर वरिष्ठ police निरीक्षक मनोहर कारंडे यांनी त्वरित कारवाईचे आदेश दिले. डीबी पथकाने तपास केला असता आरोपी नाशिकहून चाळीसगावला गेले असून तिथून एसटी बसने पुन्हा नाशिककडे येत असल्याचे समजले. पोलिसांनी चाळीसगाव डेपोशी संपर्क साधून नाशिकमधील जत्रा हॉटेल चौकात सापळा रचला. बस नाशिकमध्ये येताच सर्व 6 आरोपींना अटक करण्यात आली. अमर महाजन, अक्षय वागळे, अतुल कांबळे, निलेश ठोसर, प्रतीक सिंग चौहान आणि लोकेश चौधरी अशा आरोपींची नावे आहेत. सर्वजण डोंबिवली कल्याण परिसरातील रहिवासी असून त्यांच्या विरुद्ध मानपाडा police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सर्व आरोपींची वैद्यकीय तपासणी करून त्यांना पुढील कारवाईसाठी मानपाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही यशस्वी कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक police आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक मनोहर कारंडे, सहाय्यक police निरीक्षक सुनील अंकोलीकर, police उपनिरीक्षक संतोष फुंदे आणि यांच्या पथकाने पार पाडली आहे.
मानपाडा police ठाणे हद्दीतील झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी हे इंदिरानगर police ठाणे हद्दीत आल्याबाबतची खबर police हवालदार कुलदीप पवार यांना मिळालेली होती. सदर खबरीची खात्री करून कारवाई करण्यासंदर्भात डीबी पथकाचे PSI Phunde आणि टीमला सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार त्यांनी सदर ठिकाणी जाऊन गोपनीय खबरीनुसार माहिती घेतली असता सदर इसम हे चाळीसगाव या ठिकाणी गेलेले असल्याबाबतची माहिती प्राप्त झाली आणि चाळीसगाववरून पुन्हा ते Nashik येथे एका बसमधून प्रवास करत असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार आम्ही चाळीसगाववरून येणाऱ्या सर्व बसेसची पाहणी केली असता सदर बसमध्ये या खुनाच्या गुन्ह्यातील 6 संशयित इसम आम्हाला मिळून आले. सदर इसमांना ताब्यात घेतले. मानपाडा police ठाण्याला आम्ही संपर्क साधला असता तर त्या संबंधित police ठाण्याचे API Sampat Phadol या ठिकाणी आले. नमूद इसमांना त्यांच्या ताब्यात दिलेले आहे.
इंदिरानगर पोलिसांची ही कारवाई Nashik शहर police दलासाठी अभिमानाची बाब ठरली आहे. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.